Audio Jungle. Audio Jungle.
शिर्डीत आषाढी एकादशीचा जल्लोष, पंचेचाळीस हजार भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. नाशिक प्रतिनिधी युसुफ पठाण. शिर्डी, महाराष्ट्र येथे श्री साईबाबा संस्थानने आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. या खास प्रसंगी श्री साई प्रसादालयात भाविकांसाठी साबुदाणा खिचडीच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा सुमारे पंचेचाळीस हजार भाविकांनी लाभ घेतला, तर एकवीस हजार सहाशे नव्वद भाविकांना अन्नपाकिटे देण्यात आली. महाप्रसादासाठी भव्य तयारी. संस्थानने हा भव्य महाप्रसाद तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर साहित्याचा वापर केला. यात चौसष्ट पेटी साबुदाणा, बेचाळीस पेटी शेंगदाणे, सातशे किलो शेंगदाणा तेल आणि सुमारे सत्तावीसशे किलो बटाट्यांचा समावेश होता. आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढ शुद्ध एकादशी, शके एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस श्री साईबाबांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. याच दिवशी साईबाबांनी त्यांचे भक्त दासगणू यांना विठ्ठलाच्या रूपात दर्शन दिले होते. बाबांच्या काळात हा उत्सव द्वारकामाई मंदिरात साजरा केला जात असे आणि ही परंपरा आजही श्रद्धेने पाळली जाते. उत्सवातील प्रमुख कार्यक्रम. या दिवसाचे औचित्य साधून संस्थांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. विठ्ठलाचे दर्शन. दुपारच्या आरतीच्या वेळी विठ्ठल भगवानांचा फोटो समाधी चौथऱ्यावर ठेवण्यात आला. तसेच धूप आरतीच्या वेळी श्री विठ्ठलाची मराठी आरती गायली गेली. फुलांची आकर्षक सजावट. कर्नाटक येथील साईभक्त श्री एस प्रकाश यांच्या देणगीतून श्री समाधी मंदिर आणि परिसराला फुलांनी सुंदररित्या सजवण्यात आले होते. कीर्तन कार्यक्रम. रात्री आठ ते नऊ या वेळेत मंदिर कर्मचारी संभाजी तुरकणे यांचा कीर्तन कार्यक्रम संपन्न झाला. पालखी मिरवणूक. रात्री सकाळचे नऊ वाजून पंधरा मिनिटे वाजता श्रींची पालखी शिर्डी गावातून काढण्यात आली. पालखी समाधी मंदिरात परत आल्यानंतर श्रींची शेजारती करण्यात आली.